सगळेजण खाली या ठिकाणी आदित्यजी मला आपल्याला आवर्जून सांगायचंय निष्ठा काय असते याच उदाहरण आम्हाला दोन दिवसापूर्वी आलं कारण ज्या गद्दार खासदारांनी आमदारांनी गद्दारी केली अक्षरशः त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली नाही उमेदवारी साठी तासन तास वाट बघत जाऊ लागलं मला वाटते आम्ही जे खुद्दार होतो आम्हाला एक चक्कर सुद्धा कुठं मारावी लागली नाही आदरणीय पक्षप्रमुखानं आमच्या निष्ठेला साथ घालत सर्वांच्या सर्व खासदारांना उमेदवारी दिली मला वाटते खुद्दारी खुद्दारीमध्ये आणि गद्दारी मधला मद्दा फरक महाराष्ट्राने बघितलाय आणि आदित्यजी फेड हितच असती ज्या दिवस लागत नसते मला वाटत त्या गद्दारांना सुद्धा फेड कालच्या उमेदवारीच्या माध्यमात मिळाली आज या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आदित्यजी माझ्या पुढचा जो उमेदवार आहे जे पाटील घराणं त्या ठिकाणी आहे त्यांनी माझा संपर्क आहे हे मान्य करतात वरे मान्य आहे का नाही सगळ्याच्या संपर्कात आहे का नाही आता ही तुम्हीच नाही पुढची विरोधक मंडळी सुद्धा मान्य करते उठल माझ्या फोनवर त्या ठिकाणी बोललं जात आहे साहेब आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी जे आम्हाला वचन दिलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आदित्य जी आम्ही त्या वचनाची परिपूर्तता करत कायमस्वरूपी सामान्य माणसाच्या अडचणीसाठी सामान्य माणसाच्या संपर्कात राहायचं काम केलेलं आहे आज मला त्यांनी कायमस्वरूपी विचारलं जात आहे कि साहेब तुम्ही संपर्कात आहेत तुम्ही सगळ्याचे फोन उचलता तुम्ही सगळ्या गावांना भेटी देता तुम्ही सामान्य लोकांच्या अडचणी सोडवता पण तुम्ही आम्हाला पाच ठळक काम सांगा असं त्यांचं म्हणणं आहे आदित्यजी आपल्या साक्षीनं मला या ठिकाणी सांगायचंय कि दारा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री जिल्ह्यात आपण मंजूर करून घेतलं नाही तर आपण आपल्या जिल्ह्यामध्येच ते वैद्यकीय महाविद्यालय चालू केलं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक... शरद पवार पक्षाचे युवा नेते आदरणीय ने रोहितादा पवार आगमन झालंय टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात आज दुसरं आदित्यजी एकवीस टीएमसी पाण्याच्या बद्दल मला आवर्जून सांगावस वाटत पद्मसिंह पाटलाच्या काळात मंजूर झालेलं वैद्यकीय महाविद्यालय कुठं झालं रे बाबा नो कुठ मतदान टाकलं तुम्ही मंजूर झालं तुमच्या जिल्ह्यासाठी आणि नेल कुठ इथं माणसं राहत नव्हते का तुमचा हक्क असताना तुमचा अधिकार असताना तुमचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी नेरुळला नेलं गेलं आणि स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं खासगी खाजगी मालकीच केलं पहिला फरक आमचा आहे की साहेब आम्ही ते महाविद्यालय या जिल्ह्यात केलं आणि शंभर टक्के शासनाच्या मालकीचं केलं आज त्या शासकीय महाविद्यालयाच्या बाबतीत मला आपल्याला अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी सांगायचे आदित्यजी त्यांनी सांगते त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं जात आहे की आम्ही लोकांवर इलाज करतो माहितीच्या अधिकारात आपण चॅरिटेबल ट्रस्टच्या मेडिकल कॉलेज मध्ये उपचार केलेल्या लोकांची संख्या मागवली आपल्याला आश्चर्य वाटेल दोन हजार बारा ला चोवीस लोकांवर पंचवीस शस्त्रक्रिया झाल्या दोन हजार तेरा ला सोळाच लोकांवर सोळाच सोळाच पेशंट आहेत एकशे अडोतीस शस्त्रक्रिया झाल्यात सोळा पेशंट वर किती शस्त्रक्रिया एकशे अडोतीस म्हणजे एका माणसाचं खोल खोलपिटिंग किती वेळास केलं असेल त्याने बांधवानो दोन हजार चौदा ला नऊ पेशंटचं ऐंशी शस्त्रक्रिया त्या ठिकाणी झाल्यात मूर्ख थोड शांततेनं घ्या की रे थोड शांततेनं घ्या की शांततेनं घ्या मला आपल्या सगळ्याला अतिशय गंभीर बाब या ठिकाणी लक्षात आणून द्यायचे माझ्या पुढचे उमेदवार जे सांगतायत की आम्ही पन्नास लाख रुपयाचा खर्च करून सामान्य माणसावर इलाज केले हे सगळं खोट आहे दोन हजार बारा पासून दोन हजार तेवीस पर्यंत ह्या लोकांनी शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेत तेरना नेरुळ च्या जे कॉलेज आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या कॉलेज कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपयाच त्या ठिकाणी पैसे उचलले मला या सभेच्या माध्यमातन त्यांना खडा सवाल आहे कि ह्याच्यातनं इलाज केलेले प्रत्येक पेशंट या ठिकाणी समोर आणावे आणि दाखवून द्यावं कि और मारला है। की तुम्ही शासनाच्या तिजोरीवर कशा पद्धतीनं ढल्ला मारलाय हे सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आणून द्यावं आज मी आपल्या फार काही वेळ घेणार नाही पण इतकंच सांगतो की पाच वर्ष अखंडपणे तुमच्या आशीर्वादात मी त्या ठिकाणी तुमच्यासाठी राबलोय आज तुमचं किती जरी साध काम असलं तर त्या प्रत्येक कामाच्या बाबतीत माझ्या स्वतःच काम असं समजून मी त्या ठिकाणी ते काम पूर्ण करायचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आता मला आपल्या सगळ्याला विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला चिन्ह जे ती चोरले का नाही आता आपलं चिन्ह का है काय चिन्ह मला आपल्या सगळ्याला कळकळीची विनंती करायची आहे मशाल या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून महाराष्ट्रात झालेल्या गद्दारीला गाडायचं काम आपण सगळेजण करा ही कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो आणि मी माझी रजा घेतो धन्यवाद मंचावरील मान्यवरांना विनंती आहे की आदर